रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर आपण निघलो आहोत आता नातेपुतेच्या दिशेनं. तर पालखी पाठीमागून येत आहे, पुढं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हरी माऊली. झाला का चहा पाणी? तर माऊली, आम्ही निघलो आता पुढच्या दिशेनं.
चला माऊली, चला चला चला. पाणी बॉटल 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. बिसलरी 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. चला इकडे या. पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल. चला इकडे या माऊली. बिसलरी 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. चला माऊली, चला चला चला. पाणी बॉटल 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
चाललेत आपले सगळे सकाळ सकाळ माऊली निघलेत आता नातेपुतेच्या दिशेनं. पाहू शकता. चलो मालक.
येत आहे जात आहे, येत आहे जात आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम त्यामुळं पण चालू आहे.
57 जण आहेत लाईव्हला. सर्वांनी रामकृष्ण हरी कमेंट करा, बोला. 60 जण आहेत तुला, बोला.
घ्यायचा काय?
आम्हाला जाऊ दे.
तुम्हाला घ्यायला घ्यायला बिसलरीची गर्दी काढायची.
चला तर तुम्हाला <laughs> बिसलरीची गर्दी दाखवतो मंडळी.
माऊली कसे बिसलरी घ्यायला घाई करतात पाहू शकता.
बापरे, वारकरी
बिसलरीसाठी
हे बघू शकता समोर वारकरी पहा.
पाहू शकता माऊली. तुझा मोबाईल काढा, मला एक व्हिडिओ घ्या ना याचा. त्या मोबाईल मध्ये मला स्पेशल बिसलरीसाठी टाकायला. बिसलरी साठी वारकऱ्याची उंबड उंबड झुंबड झुंबड. पाहू शकता आपले रामकृष्ण हरी मंडळी.
बा बिसलरीसाठी
अरे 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 अरे, मारू नका रे, झुंबड उडाली.
बिसलरीसाठी गर्दी पाहू शकता माऊली.
लाईन नाही काय नाही करत, सगळे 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 पुढे पण पडतात, इकडून काही तिकडून काही.
तर थोडासा ही नियम नाही.
हे पाहू शकता बिसलरीसाठी सगळी घुंबाट. तर वारकरी मंडळी असं पण करतात का एका लाईन मध्ये घेत नाहीत आणि त्यांना पण बिसलरी मिळत नाही आणि दुसऱ्याला पण मिळत नाही. तर पाहू शकता त्यांनी बिसलऱ्या वाटप केल्यात पण वारकरी व्यवस्थित घेत नाही. तर यामुळे कोणत्याही वारकऱ्याला बिसलरी मिळत नाही. पाहू शकता फक्त म्हणजे फक्त हे बिसलऱ्यासाठीच आहे. <laughs> बाकी इकडे आपले माऊली चाललेले आहेत. पाहू शकता इकडे दिंडी, सकाळ सकाळचं वातावरण पाहू शकता. माऊली तुम्हाला नाही घ्यायची बिसलरी? घेतली का तुम्ही?
अहो द्या ना की द्या की आम्हाला घेऊन हात आमचं जायला घरी माणसंच घेऊन येते द्या ना.
अहो लाईन लागा की,
अहो लाईनी लागलो आमची माणसं जाते आणि द्या ना आम्हाला.
अहो लाईन लागलं तर हे बघा त्याला घ्या की, लाईनला लागा की. तुम्ही घेतली का?
नाही हो, काय अशा बाहेर देतात का वारी?
घ्या की, घ्यावा घ्यावा बिसलरी. बाबान घेतली, बाबा घेतली की बिसलरी?
घेतली मग काय करता आता, ते लईच गर्दी झाली तिथं मोकळं.
आहे ना, रांगीत नाही राहत ना उभा,
काय रांगीत नाही राहून देत.
लाईन नाही काय नाही. आजी मिळाली नाही का बिसलरी? नाही का? हे बघा बाबा चालले बिसलरी घ्यायला.
बिसलरी मिळत नाही.
पाहू शकता बिसलरीसाठी भरपूर गर्दी झाली आणि ज्याला हाती लागेल त्यालाच बिसलरी इथं. असा म्हणजे वारीमध्ये आनंद असतोय घेण्याचा, तर ज्याच्या हाताला लागेल त्यालाच बिसलरी. आता
वारीमध्ये भरपूर असते, पण वारीमध्ये असं पण असतंय वार म्हणजे बघू शकता
घोळ घोळ घालतात, घोळ. लाईन मध्ये नाही घेणार काय नाही. आता हे पाहू शकता आता या छोट्या लेकराला, या छोट्या माऊलीला चाललंय ते बघा उंच धरून
वारीमध्ये सगळे भेटते खायला पियाले, पण हे असं असतंय बघू शकता. हे पा छोटे माऊली पहा इकडे खांद्यावर घेऊन, हे पा छोटे वारकरी, <laughs> छोटे वारकरी, छोटे वारकरी
आता खांद्यावर घेऊन आता 2-3 बिसलऱ्या. बिसलऱ्यासाठी गडबड गडबड गडबड.
58 जण आहेत वरती लाईव्हला.
आपला मोठा मोबाईल काढा, दोन व्हिडिओ घ्या ना, 2-2 मिनिटाच्या वाट्यात लय भारी चाललं नाही गर्दी. आपल्या ब्लॉगिंग वर टाका, दोन घ्या, 2-2 मिनिटाचे. मी बोलतो त्याच्यात आणा इकडे.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आपण पाहत आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 2024. तर आपण निघलो होतो नातेपुतेच्या दिशेनं. तर पाहू शकता इथं वारकरी मंडळांना म्हणजे माऊलींना सगळ्यांना बिसलरी वाटप होती. पण हे माऊली पहा तुम्ही, एक लाईनीत थांबू शकत नाहीत. म्हणजे एक लाईनीत तर थांबले तर त्यांना सगळ्यांना बिसलऱ्या मिळू शकतात. आणि जे बघा ही गर्दी बघू शकता तुम्ही बिसलऱ्यासाठी. तर असं करतात, तर त्यांना तर त्यांना मिळत नाही आणि दुसऱ्या वारकऱ्यांना पण मिळत नाही. अशी गर्दी काही कामाची नाही ना. आणि हे बघा इकडं खाली पण पडलेत हे वारकरी बाबा. ह्या बाबाच्या अंगावर किती 4-5 जण पडलेत ह्या बिसलरीसाठी. या बाबाचं काय काम आहे बरं इकडं ह्या गर्दीमध्ये पाहू शकता तुम्ही. हे असं असतं आपल्या महाराष्ट्राच्या वारकऱ्याचं काम. एक लाईनीमध्ये घेत नाही, काही नाही. बिसलरी मिळाली का?
हा साहेब, मला बिसलरी
मिळाली का? अरे वा, कोणतं गाव आहे? कोणतं गाव आहे?
बारशी बारशी.
बार्शी. वा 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 वा. हे पाहू शकता. आणि म्हणजे अशी झुंबड आहे. तर लाईन करा सांगितली होती, लाईन तर झालीच नाही. शेवट फायनल लाईन नाही झाली, पण गर्दीमध्ये घुसू घुसू आणि काही चेंगरातात, काहीला लागतंय. आणि याच्यात म्हाताऱ्या माणसाचं म्हणजे हे बघा आता हे म्हाताऱ्या माणसाचं काय काम आहे बरं इकडं मधीच. आता हे आले आपले तरणे बांड इकडून माऊली माऊली करीत आणि घुसले मधीच. तर पाहू शकता असं म्हणजे झुंबड उडली यांची बिसलऱ्यासाठी. तर असं पण असतं ना, या साईडला आपल्या सगळ्या दिंड्या चालू आहेत. तर काही माऊली बिसलऱ्यासाठी येते तिकडं, पाहू शकता.
झालं का मध्ये तुमचं पण मला काढू दे.
माऊलीच्या आरी माऊली बघत राहा, अशीच आपल्या वारकऱ्याची झुंबड आणि कसं असतंय काय आम्ही लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि शेतकरी मित्र युट्यूब या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जे करून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन पडते. तर पाहू असंच वारकऱ्याचा गोंधळ आणि मजा आणि जहारी माऊली.
धरा हे धरा, आता लाईव्ह धरा तुमच्या बरोबर धरा, कसं करा.
बाबा मिळाली का बिसलरी?
बरड ते नातेपुते.
जाऊ दे ना. मला कोणाची काय गरज नाही.
हे काय बघावर राहिलं तुम्ही, वारकऱ्याची धावपळ उडाली. बाबा मिळाली का बिसलरी? मिळाली का? ओके. काय लाईन मध्ये घेता येत नाही, काय नाही. लाईन मध्ये घेतले सगळ्याला मिळेल आहे का नाही? लाईन मध्ये घेतले पण लाईन करीत नाहीत ना. हे बघा सगळे वारकरी घुसत आहेत. तुम्हाला भेटली का?
हा, भेटली बाबा.
कोणतं गाव आहे तुमचं?
वडवणी.
वडुले?
वडवणी, वडवणी.
वडवणी असं आहे का?
हा, वडवणी. गर्दा करते तो लोक.
अरे बाबा मिळाली का बाटली? नाही. अशी गर्दी मिळाली असले काय मिळणार आहे तुम्हाला बाटली? हा, एक फोटो घ्या, भारी गर्दीचा फोटो घ्या. बिसलरी हातात आल्या पाहिजे. दोन एक वडा खडाक खडाक. पुढचा कॅमेरा लावा ना. हा? तर पाहू शकता अशी वारकऱ्याची गर्दी असते. पण काय ज्याच्या हाताला लागेल त्यालाच बिसलरी आहे. तर प्रत्येक ठिकाणी असं गडबड होते, पाहू शकता तुम्ही. गडबड करू नका, गोंधळ करू नका, सगळ्याला बिसलरी मिळते. हा, घेऊ घेऊ तुमची मुलाखत घेऊ ना. हे बघा यांच्याकडून आपल्या कार्यक्रमाचे यांच्याकडून बिसलरी वाटप आहे वारकऱ्यासाठी.
अजून एक लय मोठी गाडी लावली पाठीमागं तिकडं.
असं आहे का?
ती खोललीच नाही, 16 टायर आहे.
हा का?
हो.
पाहू शकता यांनी म्हणजे दोन गाड्या आणलेल्या आहेत. आपण वारकरीने व्यवस्थित घेतलं तर सगळ्या वारकऱ्याला बाटल्या मिळतील, पण अशा चेंगर रेटीमध्ये वारकऱ्याला लागू शकतंय.
तर बघू शकता माऊली इकडं वारकऱ्याची गर्दी बघू शकता. पहा, जे तरणे तरणे मुलं आहेत ते पुढे जात आहे, जे खरे वारकरी आहेत त्यांना बिसलेरी मिळत नाही. तर बघू शकता, पहा ही गर्दी बिसलेरीसाठी पहा. आणि इकडून ते माऊलीचा पालखीचा सोहळा आहे, बघू शकता एका लाईनीमध्ये चालत आहे. इकडे पलीकडल्या साईडला बघू शकता, त्यांना बिसलेरीची गरज नाही, पाण्याची गरज नाही, काहीच गरज नाही. माऊली मिळाली का तुम्हाला बिसलेरी? मिळाली का? बरं बरं बरं. गर्दीतून शिरून घेतली का? म्हाताऱ्या माणसाला आत शिरू देत नाही, नाही का?
तर पाहू शकता आता बंद केल्यात, कारण वारकरी लाईन लावी ना. तो लाईन जर लावली तर सगळ्यांना बिसलऱ्या मिळतील. इकडून जीच वारकरी येतात तर इकडे घुसतात ह्या गाडीकडे.
बघू शकता
तर आता त्यांनी थोडा वेळ बंद केलंय.
गेले आहेत. किती अवघड आहे चालू पहा.
किती अवघड आहे परिस्थिती. आतमध्ये जाऊन निघायचे
बघा, ताकद लावून लोक बिसलेरी घेऊन राहिलेत, आपापली ताकद दाखवू राहिलेत. तर काय माऊली राव, सगळ्यांनी लाईन केले. तर
बिसलरी मिळाली का माऊली तुम्हाला? मिळाली.
एक शॉट घ्या ना आमच्यासाठी बी. आमच्यासाठी एक घ्या, कट करून घ्या ना.
भाऊ चालेल.
एक घ्या, एक घ्या, बाबाचा भारी आहे. कट करून घ्या, कट करून. जय
महाराज
की जय जय.
महाराज. तर मंडळी बघू शकता गर्दी खूप आहे, पण इकडे नियमाने न लागल्यामुळे अशी गर्दी होत आहे इकडे बघू शकता. एका लाईनीत न लागल्यामुळे.
आपले वारकरी लाईनीत लागेल तर त्याच्यामुळं काय व्हायलंय, आपल्याला पूर्ण त्रास होऊन राहिलाय.
हा बोला माऊली, सांगा.
बिसलरी घ्यायला आपणच वारकरी आहोत आणि आपणच लाईन करत नाहीत.
वारकरी असल्यामुळे आपणच त्रास घ्यायलो. माऊलीकडे आपले मीडियाला फोटो काढून देऊ आपण. हो, आमचा फोटो काढा.
हा बोला की, बोला तुम्ही, बोला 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 ना.
म्हणा ना काहीतरी. आम्ही जय हरी माऊली, जय हरी.
हा
आणि माऊलीचं नाव घ्या.
बोला बोला बोला.
पाणी वाटप म्हणा की.
तुमच्याकडून पाणी वाटप आहे बाबा वारकऱ्यासाठी, काय नेमकं काय वाटतंय वारकऱ्यासंबंधी, काहीतरी बोला ना, कसं वाटतंय तुम्हाला?
अहो, हे वारकरी मंडळ असा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा मिळणार नाही.
हा हा
त्याच्यामुळं आम्ही भाविकाच्या सेवेसाठी मोफत पाणी वाटप करतो दरवर्षी प्रमाण.
हा. तुमचं गाव कोणतं आहे?
पुणे, पुणे, भोसरी, भोसरी.
पुण्यामधून. हे बघा, भोसरीमधून यांनी वारकऱ्यासाठी बिसलऱ्या घेऊन आले. तर आपण वारकरीच एक लाईनीमध्ये घ्यायचं काम आहे, पण ते घेत नाहीत, हे पाहू शकता तुम्ही. तर रामकृष्ण हरी माऊली
रामकृष्ण.
पाहू शकता, चालू आहे लाईव्हला, चालू आहे.
किती बापा नव्याण्णव जण
लय गेले तर 80, 90, 100. हा नाही नाही, बिल्डर आहे, बिल्डर आहे, चालू आहे, गर्दी चालू आहे.
बंदच करायची नाही. झालं, लय झालं आता.
थांबा ना, हो. आमचा एक एक यायचा शॉट घेणार आहे, बिसलरी मिळेल.
लय झालं, पुढे शॉर्ट वेगळे वेळ घेऊ जा.
मला एक डायलॉग घ्यायला सुरुवातीला फ्रंटला टाकायला. गेला का मोबाईल?
रेस गेली का?
थांब थांब थांब, रेंज गेली का?
रेस गेली, रेस गेली.
इथं मोबाईल गेला, थांबा एक मिनिट, डायलॉग घ्यायचा एक.
माऊली आबूला गेली माऊली.
अहो माऊली, काय झालं?
मोबाईल गेलाय हो.
हा,
पाणी घ्या गेलाय, मोबाईल गेला,
पाणी घ्यायला गेले, मोबाईल गेला.
मोबाईल गेला बघ.
मग एवढ्या गर्दीत घुसायचं नाही ना.
काटूनच घेतलं मला उद्या.
काय काटून घेतलं? एवढ्या गर्दीत कधी घुसायचं नाही. आता या माऊलीचा मोबाईल गेला एवढ्या मोठ्या गर्दीत, तर या माऊलीचं काही काम नव्हतं ना. ह्या गर्दीमध्ये म्हणजे चोर पण डकायत पण असतात, ज्याच्या त्याचा फायदा उठून घेतात हे लोक. तर पाहू शकता, म्हणजे ह्या माऊलीचा मोबाईल गेलाय. माऊली, किती हजाराचा मोबाईल होता? 5,000चा होता का? गेला माऊलीचा मोबाईल गेला.
बस करा, बंद करा. मग इकडे बंद पडले मग.
बंद पडलंय.
करा.
ओ, मिळाली बिसलरी? अहो खिशी सांभाळा, इथं माऊलीचा मोबाईल गेलाय. हे बघा असं असतंय, म्हणजे या गर्दीत घुसल्यावर तोटा पण आहे आणि फायदा पण आहे. काहीचा तोटा होतोय, काहीचा फायदा होतोय.
नाही, तोटा लय होतंय.
तोटा जास्त होतोय, बरोबर आहे, तोटा जास्त आहे. बाबा मिळाली का बिसलरी?
कुठे मिळाली?
मिळाली का?
गर्दा आहे, गर्दा आहे, अरे गर्दा आहे की लोकांना चाललंय.
हा पाकिट जापा, पाकिट, मोबाईल गेला.
अरे अरे अरे, गजानन महाराज बघा बघा, बस बस करा.
जय. हे बघा इथं चला.
हे नेट चालू करू द्या मला कोण. हे बंद पडलंय इकडे लाईव्ह.
अहो डायलॉग मला द्यावा राहू द्या आता. तुम्ही गेला मोबाईल गेला, सगळंच गेलं.
नेट कसं काय बंद झालं याचं?
तुम्ही केलं का? मला माहिती का अचानक झालंय. आलं आलं आलंय आता. मोबाईल गेलेला भारी शॉट येणार बघा तुम्ही एवढ्या गर्दी.
बोला माऊली रामकृष्ण हरी. आता कसे नियमामध्ये लाईन मध्ये लागत आहेत माऊली, बघू शकता.
आता लाईन मध्ये आताशी लागले, म्हणजे एक मोबाईल गेल्यावर लाईनला लागले.
लाईन लागली.
म्हणजे 10 रुपयाच्या बिसलरीसाठी 5000 गमावं लागले. तुम्ही माझ्याकडे घ्या, फ्रंट घ्या, माझा घ्या, माझ्याकडे कॅमेरा धरा. माऊली तुम्ही पाहतात ही बिसलरीची गर्दी आणि फक्त फक्त म्हणजे फक्त 10 रुपयाच्या बिसलरीसाठी 5000चा मोबाईल घालावा लागला. हीच जी लाईन आता बनवली, ही लाईन जी आता बनवली तीच पहिले सुख बनवली असती तर मोबाईल गेला नसता, काही गेलं नसतं. पण आता मोबाईल गेल्याच्या नंतर शहाणे झालेत. तर असं सुरुवातीलाच पाहिजे. कुठे बी गर्दी चालू असेल ना माऊली तर लाईन मध्ये घ्या, सगळ्याला मिळतंय. गर्दी करू नका, घाई करू नका, गडबड करू नका. आणि असं बघत राहा आपल्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा 2024 आणि आपण दाखवायचा प्रयत्न करू. आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी मित्र NB. चला भेटत राहू, अशीच गर्दी दाखवत राहा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. तर अशा प्रकारे आता लाईन झाली इथं
तर चला मंडळी, आता आपण जाणार आहोत समोर.
समोर. आता चला आपण जाऊ. चला मंडळीचा मोबाईल गेला, आता शाने झाले.
आता मंडळीचा गेला मोबाईल, त्यामुळे आता लाईनीमध्ये लागत आहे, बघू शकता तिथे. वाटप खूप आहे बरं का, पण मंडळी आपण वारकरी मंडळी
माऊली व्यवस्थित घेत नाहीत.
सर्वांना मिळते.
चाललंय माऊलीचा नाश्ता चाललाय सकाळ सकाळ.
सकाळी सकाळी नाश्ता पाणी आपापल्या प्रकारे करत आहे.
हा शेतकरी मंडळी आपापला काही व्यवस्थित चालतंय, काही गर्दी आहे.
कमेंट करा मंडळी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 71 जण आहेत सध्या लाईव्हला, बोला. लाईव्ह चॅटला काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं.
चलू दे, चलू द्या.
लाईव्ह चॅट कोणाची दिसत नाही, कृपया करून लाईव्ह चॅट करा. तुमचा प्रतिसाद.
माऊली घेतली की बिसलरी? बिसलरी घेतली की नाही?
नाही नाही.
नाही का? कोणतं गाव आहे?
देवळा, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
हा, देवळा तालुका.
कौशिक निघले होते?
गंज आता 5-6 दिवस, 10-12 दिवस.
10-12 दिवस झाले, पण आता कौशिक उठले?
आता हा.
सकाळी कितला?
4ला.
4ला.
4ला निघलो, 4ला.
आता पुढचा मुक्काम?
हा, नातेपुते.
नातेपुते. रामकृष्ण हरी माऊली.
कृष्ण रामकृष्ण.
चाललेत आपले माऊली सगळे. तर पुढचा मुक्काम आपला नातेपुते असणार आहे. जय हरी बाबा.
जय हरी.
कुठले आहेत?
नांदेड जिल्हा, नायगाव तालुका.
नांदेड जिल्हा. हाय का?
गाव कोणतं माऊली गाव?
बेटक बिलोली.
चाललेत आणि काही वारकरी आराम करतेत, संध्याकाळी काही चालतात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी.
चालू चालू कंटाळा आलाय साहेब.
चालतेत, बसतेत, चालतेत.
जास्त लांबचा प्रवास असल्यामुळे.
लांबचा प्रवास आहे. आज आपल्याला किती 13 दिवस झाले बाबा? 12 का 13? 13 दिवस.
23 तारखेला आलो आम्ही.
होय, वा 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 वा.
12 जण आहेत लाईव्हला, बोला.
विठ्ठल विठ्ठल. कुठलेच माऊली? बोला की कुठले आहेत?
रायगड, रायगड.
कोकणातले आम्ही, कोकणातले.
कोकणातले आहेत का?
कोकणातले, कोकणातले.
असं आहे का? आळंदी पासून आहेत का?
हा, आळंदीपासून.
हा, कोकणातले वारकरी.
वा वा, बघा कोकणातले वारकरी पण भेटलेत आपल्याला.
कुठला चॅनल कुठला आहे तुमचा?
चालू. होय होय, लाईव्हला चालू आहे सकाळ सकाळचं वारकरी.
पण चॅनलचं नाव तरी आम्हाला माहिती आहे ना.
चाल, आमचं शेतकरी मित्र NB आहे.
हा, शेतकरी मित्र NB.
सगळा सोहळा बघू शकता तुम्ही NB. तर पाहू शकता वारकरी चाललेत.
तालुका आमचा.
पेन तालुका.
पेण तालुका, जिल्हा रायगड.
पाहू शकता, जिल्हा रायगड.
हा, पेण पासून आमचा 10 किलोमीटर गाव आहे, तिथून आम्ही चालत नंतर आळंदीला आलो, तिथून आम्ही चालत आलो इकडे पुढे.
हा का? होय होय. तुमची किती जणांची टीम आहे? म्हणजे किती जण आहेत तुम्ही?
आम्ही 100 जण आहोत.
100 आहेत का?
हा.
हो का? पाहू शकता त्यांची 100 जणांची टीम आहे. म्हणजे अख्ख्या ऑल महाराष्ट्रामधून वारकरी येतात आणि आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा आनंद घेतात आणि पंढरपूरला दर्शनाला जातात. तर पाहू शकता. जय हरी माऊली.
अरे.
कुठून येतं?
जालना जिल्हा.
जालन्यामध्ये कोणतं गाव?
तोरळा.
आळंदीपासून आहे का?
हाव.
होय का? दिंडी का?
हे दिंडी आहे.
दिंडी आहे का? किती दिंडीमध्ये लोक?
दिंडीमध्ये 12-1500 लोक आहेत.
हा का? कसं वाटतंय, पाय बिय दुखतात का नाही माऊली काही?
नाही नाही, माऊली वारीला काही दुखत नाही.
नाही का?
नाही.
हे बघा माऊली, मग पाय कोणाचे दुखत नाहीत. तर आपण चाललो.
236 नंबर.
हा, 236 नंबर दिंडी क्रमांक.
236 नंबर मध्ये आम्ही. जरांगेच गावचे आम्ही.
होय का? वा वा वा.
मनोज जरांगे.
जरांगे पाटलाच्या गावचे का? वा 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 वा.
कोणतं चॅनल आहे?
आपलं शेतकरी मित्र NB म्हणून आहे, यांचं वारकरी संप्रदाय म्हणून आहे. तर पाहू शकता वारकरी मंडळी म्हणजे सगळे प्रत्येक गावाकडून लोक आलेले आहेत आणि खरंच माऊलीच्या सोहळ्याचा आनंद घेतात आणि पंढरपूरच्या दर्शनाला जातात. खरंच तुम्ही पण एकदा अनुभवला या, पुढच्या वर्षी नक्कीच आपण भेटू.
त्याला मागून म्युझिक आले, म्युझिक आहे मागून.
हा कुठे?
ठीक आहे, तिकडे वाजायचे. 121 जण आहेत लाईव्हला. बोला. पाऊले चालते, पाऊले चालती पंढरीची वाट,
104 लोक आहेत लाईव्हला. बोला. ती पंढरीची वाट, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.
जगात भारी पंढरीची वारी, रामकृष्ण हरी.
पंढरीची वारी. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून येत गाणू?
हा, बारामती तालुका,
कोणतं गाव आहे? हा का? आळंदीवरून पाहिजे का आपली?
आळंदीवरनं. 10 वाऱ्या झाल्यात.
हा का? 10 वाऱ्या झाल्या.
हो.
वा वा. बघू शकता. म्हणजे आता वय काय चालू आहे तुमचं?
वय माझं 38 आहे.
38 वयात म्हणजे 10 वाऱ्या झाल्या तुमच्या.
10 वाऱ्या झाल्या ना की आयुष्यभर वाऱ्याच करायचे.
हा का? वा वा
जोपर्यंत पांडुरंगाला एकच सांगितलं, जोपर्यंत पायाला सुख आहे तोपर्यंत आयुष्यभर करणार आहे.
वा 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 वा
आणि जरी पाय तुटले तरी लंगडत नाही ना, पण त्या दारात येणार आहे.
वा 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 वा. तर पाहू शकता आपण चाललो.
नातेपुतेच्या रोडनी चालू येतं. तर वारकरी खरंच खुश आणि आनंद आनंद.